एकच जिद्द. अरे या सरकारचं करायचं काय? या निर्दयी सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शक्तिपीठ महामार्ग सध्या त्याचं भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु अशातच अंबाजोगाई तालुक्यात धायगोडा, पिंपळा, गिरवली आपेट, गिरवली बावणे, गित्ता, भारज, नांदगाव आदी शेतकरी बांधवांनी एकजुटीनं भारज येथे एकत्रित बैठक घेतली आणि बैठक घेऊन सातत्यानं या महामार्गाला विरोध केलेला आहे. आजच्या या बैठकीला सुद्धा काँग्रेस अजय भाऊ बुरांडे हे सुद्धा उपस्थित होते. यासह अनेक गावचे सरपंच सुद्धा उपस्थित होते आणि सगळ्यांनी विरोध केला. कितीही आणीबाणी आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला असला तरी आम्ही शक्तिपीठ मार्ग होऊ देणार नाही, अशा प्रकारची भूमिका या भागातील शेतकऱ्यांनी घेतली आहे. यावर आता प्रशासन काय पुढील भूमिका घेते हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. अजय भाऊ, धायगोडा, पिंपळा, गित्ता, भारज, नांदगाव, गिरवली यासह 6 गावचे शेतकरी बांधव आज शक्तिपीठाला विरोध करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत आणि आपण या बैठकीत उपस्थित आहात. नेमकं काय म्हणणं आहे आपलं?
या शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगानं भूसंपादन अधिकारी संपादन प्रक्रियेचा भाग म्हणून वारंवार ग्रामपंचायतला आणि इथल्या देवळावरती नोटीस चिटकतायत, डपकतायत. व्यक्तिशः नोटीस मात्र शेतकऱ्यांना दिली जात नाही आणि नोटीस दिल्यानंतर सुद्धा मोजणीसाठीच्या प्रक्रियेला तिसरी वेळ त्यांनी थांबवलेला आहे. याचं कारण हे आहे की सरकार ज्या पद्धतीनं ही भूसंपादनाची प्रक्रिया राबवत आहे, यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन करू इच्छित आहे त्या शेतकऱ्यांना या शक्तिपीठ महामार्गाबद्दलची कुठलीही अधिकृत माहिती ही दिली जात नाही. उलट पक्षी ज्या शक्तिपीठ महामार्गांची गरजच मुळात नाही आहे, हे केवळ ती जमीन संपादित होती हे शेतकरीच नाही तर महाराष्ट्रामधले अर्थतज्ञ, महाराष्ट्रामधले निसर्गप्रेमी, महाराष्ट्रातले पर्यावरण तज्ज्ञ आणि एकूण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व लोकांचे रिपोर्ट्स आहेत की जो रस्ता रत्नागिरी नागपूर अस्तित्वात असताना सुद्धा ज्याचा अट्टहास या शक्तिपीठ महामार्गाचा चालवलेला आहे, हा अत्यंत चुकीचा आणि 27,000 एकर जमीन आणि 86,000 कोटी रुपयाचा चुराडा केवळ उद्योगपती कॉर्पोरेट मित्रांच्या भल्यासाठी आणि सरकारच्या कमिशनपोटी हजारो कोटी रुपयासाठी चाललाय की काय, अशा प्रकारची शंका संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हा रस्ता गरज नसताना बेकायदेशीररित्या पोलिसी बळाचा आणि शासनाचा आणि सरकारचा धाक दाखवून संपादनाची प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं केली चाललेली आहे. याच्या विरोधामध्ये हे शेतकरी पूर्ण ताकदीनं, क्षमतेनं एकजूट झालेली आहेत आणि हे धुडकून लावण्यासाठी गावागावामधला शेतकरी शेतकरी बापाचा तरुण मुलगा, शेतकरी माऊली हे सगळे ह्या संपादन प्रक्रियेच्या विरोधामध्ये एकवटलेले आहेत आणि त्याचा भाग म्हणून ही टाळाटाळ करतायत आणि ही एकजूट अशाच पद्धतीनं आणखी खंबीरपणे होऊन सरकारला हा रस्त्याच्या विरोधातला तीव्र लढा लक्षात घेऊन शक्तिपीठ रद्द केला पाहिजे ही मागणी घेऊन हे लोक एकत्र येत आहेत.
शक्तिपीठ मार्गात येणाऱ्या जी काही भूसंपादनामध्ये जमिनी जाणार आहेत त्या शेतकऱ्याला तर शासनाच्या वतीनं डबल टिबल चौबल अशा प्रकारचा मुआवजा दिला जाणार आहे. असं असताना सुद्धा शेतकऱ्याचा विरोध कशासाठी?
मुळात सरकार ज्या कायद्यानं ही जमीन संपादित करताय हा कायदा जुन्या कायदा समोर करून, परंतु 2013ला जो कायदा पारित झालेला आहे, ज्या कायद्यामध्ये भूसंपादनामध्ये संपादित केलेल्या शेतकऱ्यांना दिला जाणारा मावेजा, त्यानंतर त्याला दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या सोयीसुविधा, त्याची मूल्यांकन करण्याची पद्धत, या बाबी सगळ्या बाजूला सारून नको त्याच जुन्या पुराण्या कायद्याला आधार घेऊन ही संपादन प्रक्रिया करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. मुळात कुठल्याही प्रकारचा असा पैसा सरकार देईल अशा प्रकारची परिस्थिती त्या कायद्यामध्ये नाही आहे. फार फार झालं रेडी रेकनरच्या आधारे हे चारपट भाव म्हणजे बैनाम्याची जी किंमत होते त्याच्या चारपट किंवा पाचपट देण्यात येईल अशा प्रकारची परिस्थिती सरकारकडून बोलली जाते आहे. परंतु हे सरकार अशा प्रकारचा एक वल्गना करताय, शेतकऱ्यांमध्ये अशा प्रकारचा एक भ्रमनिराश करताय की कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि याच्या लालचेपोटी शेतकरी देतील, परंतु हा डाव शेतकऱ्यांनी आता उधळून लावलेला आहे.
हा शक्तिपीठ महामार्ग नसून माझ्या मते हा शक्तिपीठ महामार्ग आहे. कारण की आमच्या भागातील परळी अंबाजोगाई तालुका ह्या भागातील कुठलाही शेतकरी कसल्याही परिस्थितीत एकही गावकरी आणि शेतकरी हा रस्ता आणि जागा मोजू द्यायला तयार नाही. तरीही प्रशासन शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये फूट पाडून एका एकाला ऑफिसला या बोलू असं अशा प्रकारे मोजणी करण्याचा प्रयत्न करत आहे. पण नांदगाव भारत ह्या शेतकऱ्यांनी हा पूर्णपणे प्रशासनाचा डाव उधळून टाकलेला आहे.
परंतु प्रशासनाचे अधिकारी आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी येणार होते, परंतु अद्याप दुपार झाली तरी अद्याप आले नाहीत. आपण सगळे एकजूटने थांबलात.
हे प्रशासनाचे अधिकारी नांदगावपासून आज भारजाचा विषय झाला, फक्त उडवाउडवीचे उत्तरं देऊन त्यांचं म्हणणं आहे की या शेतकऱ्यांनी त्यांच्या ऑफिसला येऊन त्यांना बोलावं. पण शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्यांना जी बोलायचं आहे ती आमच्या इथं मंदिरावर चावडीवर येऊन पूर्णपणे खुल्या दिलानं प्रशासनानं शेतकऱ्यासोबत चर्चा करावी अशी आमची मागणी आहे.
मी गित्ता येथील रहिवासी सुशील कुमार प्रकाशराव शिंदे. शक्तिपीठ महामार्गामध्ये मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझी 2 हेक्टर 1 हेक्टर संपादित होत आहे आणि उद्या मी माझा उदरनिर्वाह, माझा कुटुंबाचा उदरनिर्वाह हा शेतीवर आहे आणि शेती गेल्यानंतर आमचा उदरनिर्वाह कसा व्हायचा हा एक माझ्यापुढं मोठा प्रश्न आहे.
आणि शासनाचं असं आहे की गेल्या 4 महिन्यापूर्वी नाफेडच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी केलं शासनानं, त्यावेळेस शासनाकडं बारदाण्याला पैसे नव्हते. आज रोजी 86,000 कोटी रुपये तुम्ही तरतूद करताय, म्हणजे तुमच्या उद्योगपती मित्रांसाठी तुम्ही तरतूद करताय, पण शेतकऱ्याला जर त्याचा सोयाबीन तुमच्या हमी भावाप्रमाणे आम्ही तुमच्याकडे नाफेडला आणलं तर बारदाण्याला पैसे नव्हते शासनाकडे. मग शासनानं तुमच्याकडे जर रुपया नसेल तर 86,000 कोटीचा आमच्या माथी का लादत आहे?
शेतकऱ्याचा जर संवाद साधून जर तुमची समस्या दूर केली तर आपण शक्तिपीठ मार्गाला जमीन देणार का?
नाही, आमची मुळीच आमचं त्याला पाठिंबा नाहीच. आणि जर शासनानं सक्तीनं जर आमच्यावर सक्ती करून जर संपादित करत असन तरी आम्हाला शेवटी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही आणि आम्ही आत्महत्या करू पण जमीन देणार नाही.
मी विलास शिवाजीराव देशमुख, बाधित शेतकरी भारज, माझा गट नंबर 321, त्यामध्ये आमची जमीन 4 एकर 6 गुंठे जात आहे. आणि हा शक्तिपीठ मार्ग हा जनतेला विश्वासात न घेता सरकार जबरदस्तीनं करीत आहे. आणि या शक्तिपीठ मार्ग रद्द करण्यासाठी आणि मोजके उद्योगपती जगविण्यासाठी लाखो शेतकरी जे महाराष्ट्राचा पोशिंदा आहे त्यांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं काम हे सरकार करीत आहे. आणि मोजणीला आमच्या गावामध्ये भारतगावामध्ये येतो असं त्यांनी आज 7 तारीख दिली होती. यापूर्वी 2 तारखा दिल्या, त्या तारखेला शासन आलं नाही. आणि आज रोजी आम्ही त्यांना भूसंपादन अधिकारी तलाठी यांना फोन केला असता ते उडवाउडीचे उत्तर देत आहेत. आणि त्यांनी गावामध्ये आमच्या शिवारामध्ये चोरून लपून अगर जर मोजणी केली तर आमचा जीव गेला तरी चालेल, पण त्यांना आम्ही 1 इंच जमीन मोजू देणार नाहीत. हे आम्ही आमच्या भारत गावकऱ्याच्या वतीनं बिलकुल कडाडून विरोध करून सांगत आहोत. आणि दुसरी गोष्ट, आज सरकारपाशी 86,000 कोटी रुपये खर्च आहेत. या 86,000 कोटीमध्ये महाराष्ट्राचे ग्रामीण भागातले आणि गावातले गल्लोगल्ली रस्ते डांबरीकरण होईल एवढ्या खर्चामध्ये. आणि हा एवढा जे शेतकऱ्यावर जो अन्यायाचा जो मार्ग सरकारनं पत्करलेला आहे, हे उद्योगपती यांना जगविण्यासाठी आणि त्यांचं एक्सपोर्ट जे आहे चालविण्यासाठी हा धंदा जे आहे उद्योगधंदा चालू केलेला आहे. अशा उद्योगधंद्याला आळा घालण्यासाठी आम्ही भारत येथील शेतकरी तनमनाने एकजुटीने हा रस्ता होऊ देणार नाही. त्यांनी गोळ्या घातल्या तरी आम्ही त्याचं प्रतिउत्तर जशास तसे देऊ. आणि त्यांनी प्रेमानं जर हा प्रश्न जे आहे माघारी घेतला तर त्यांचं आम्ही सरकारचं अभिनंदन करू, एवढं सांगून मी हे करतो.
शेतकरी एकजुटीचा, एका जिद्द, एका जिद्द. अरे या सरकारचं करायचं काय? निर्दयी सरकारचं करायचं काय?